पाहूयात पुढची बातमी. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना काल एका शेतमजूर महिलेनं राखी बांधली. साहेब, ही गरीबाघरची राखी असं राखी बांधणाऱ्या विद्याताई धुमाळ यांनी म्हटलंय. त्यावरती फडणवीसांनी तातडीने तीच महत्वाची आहे असे उद्गार काढले.
भाऊ घर विकणार होते बरं का भाऊ, म्हणजे पैसे नसते वीस लाख रुपये.
मला
विद्याताईंचे पती विजय धुमाळ यांच्या हृदय
नाही नाही, काय उपकार नाही, काय काळजी करू
माझ्या आयुष्यातही एवढी किंमत बघायला नसती भेटली आणि माझे पती पण परत म्हणजे माझं काय होणार होतं हे मलाही सांगता येत नाही.
प्रत्यारोपणाचा तेवीस लाख रुपयांचा खर्च फडणवीसांच्या वैद्यकीय सहाय्यता कक्षामार्फत करण्यात आला. काल रात्री विद्याताई धुमाळ यांनी फडणवीसांना ही
आणि हे सगळं मला
सगळं चांगलं होईल, काय
राखी बांधली.
भेटलं माझ्या मुलांना पण.
चिंता करू नका.
सर, गरीब बहिणीची राखी आहे.
वा वा, तीच महत्वाची आहे.
तुमच्यामुळेच आज
नाही काय
भाऊ घर विकणार होते बरं का भाऊ, म्हणजे पैसे नसते वीस लाख रुपये.
मला म्हणायचे मला माझ्या आयुष्यातही एवढी किंमत बघायला नसती भेटली आणि माझे पती पण परत म्हणजे माझं काय होणार होतं हे मलाही सांगता येत नाही.
नाही नाही काय उपकार नाही, काय काळजी करू नका. काय काय काळजी करू नका, सगळं चांगलं होईल, काय चिंता करू नका.
आणि हे सगळं मला भेटलं माझ्या मुलांना पण पप्पा परत झाले. आज मी अशा ह्याच्यात.
ईश्वराचे आशीर्वाद आहे, सगळं चांगलं आहे आणि पुढे चांगलंच होणार आहे. हं? काय काळजी करू नका. थोडं.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.